नमस्कार, मी स्वाती. स्वातीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय अगदी पंजाबी स्टाईल कढी पकोडे कसे बनवायचे. पकोडे पाहता क्षणी तुमच्या लक्षात आलं असेलच, मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवले, म्हणजे आतमध्ये त्याचं टेक्स्चर तुमच्या लक्षात आलं आहे. कढीची कन्सिस्टन्सी, त्याचा दाटसरपणा, सोबतच त्याची टेस्ट हे तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही या पद्धतीने कढी पकोडे बनवून पाहाल. खूप सोपी, साधी, सरळ रेसिपी आहे. तर चला जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्हा सर्वांना एक छोटूसं निवेदन, जर रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि आणि माझ्या रेसिपीज पाहायला तुम्हाला आवडत असतील तर स्वातीज रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आज करूयात आपण कढी पकोडे अगदी पंजाबी स्टाईल, हॉटेलमध्ये जसे मिळतात ना त्या पद्धतीनेच बनतील, तेही साध्या सरळ सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला लागेल इथे दही. तर दही घेताना शक्यतोवर जास्त आंबट दही नाही घ्यायचं, म्हणजे दोन तीन दिवसाचं शिळं दही नाही घ्यायचं, थोडंसं फ्रेश घ्यायचं, पण अगदीच फ्रेश नाही घ्यायचं की काल लावलं आणि आज घेतलं. त्यामुळे काय होते, त्या दह्याला अजिबातही आंबटपणा येत नाही. मग कढीमध्ये अजिबातही थोडंसं आंबटसर कढी असली ना तर छान लागतं, पण जास्तच आंबट नको, जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे. दही आधी आपण थोडंसं फेटून घेतलं, त्यावरती गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घालावं, जेणेकरून दही जर थोडं जरी आंबट असेल तर त्याचा आंबटपणा दबून जाईल. तर आता त्याच्यामध्ये घातलं आहे आपण जवळजवळ पाऊण वाटी बेसन, धन्याची पावडर घालतोय एक चमचा. आपण याच्यामध्ये पाणी अंदाजे एक ते दीड ग्लास घातलं असेल, पाणी तुम्ही नंतरसुद्धा वाढवू शकता. जिऱ्याची पावडर घालतोय अर्धा चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही. काली मिर्च म्हणजेच आपली मिऱ्याची पावडर अर्धा चमचा. आणि घालतोय आता सोप पावडर. हो, ही जी आपण जेवणानंतर सोप खातो ना त्याचीच ही पावडर आहे. खूप छान लागतं कढीमध्ये त्याचा फ्लेवर, एकदा नक्की घालून बघा. आता हे सगळं जिन्नस छान रवीच्या साहाय्याने ढवळून घेऊयात. म्हणजे दही, बेसन आणि हे काही आपण मसाले घातलेत हे सगळे एकजीव झाले पाहिजेत, छान असं मिक्स झालं पाहिजे. बेसनाच्या गुठळ्या होतात बघा, तर त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. आता इथे जर तुम्ही या पद्धतीने तुमच्याकडे हे लाकडी रवी नसेल तर तुम्ही मिक्सरच्या सहाय्याने केलं तरीही चालेल, पण दही घ्यायचं शक्यतोवर ही कढी बनवताना. ताकाची कढी एवढी छान होत नाही तेवढी दह्याची कढी होते. याच्यामध्ये हिंग घातले आपण जवळजवळ दोन पिंच. आता करूया एक वाटण. त्यासाठी घेतलं आहे हिरव्या मिरच्या, लसूण आणि काही कढीपत्त्याची पानं. तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर घातली तरीही चालेल आणि जिरं घालायचं असेल तर घालू शकता, नाहीतर वरतून तडक्यामध्ये आपण घालणारच आहे. तर आता हे तिन्ही जिन्नस आपण छान असं मिक्सरला वाटून घेतलं. आता कढी आपण अगदी पंजाबी स्टाईल बनवतोय तर त्यामध्ये येणार तूप.
हो, त्यांच्या कढीमध्ये तूप असतं. खूप छान चव लागते कढीची. तुपाची कढी एकदा तुम्ही नक्की करून बघा. थोडंसं आपण सुरुवातीला तेल घातलं होतं, नंतर तूप घातलं, हिंग घातलंय, जिरा आणि मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान अशी फुलू द्यायची. तुपाची कढी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान फ्लेवर येतो. आता जे आपण वाटण तयार केलं होतं मिरचीचं ते घालून घेतलेलं आहे. इथे मी चार पाच मिरच्या घेतल्या होत्या. आता तिखटानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. मी संपूर्ण वाटण याच्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं परतून घेऊयात. आता वरतून काही कढीपत्त्याची पानं. आपण या वाटणामध्ये सुद्धा कढीपत्ता घातला होता, पण वरतून सुद्धा घालायचा. दिसायला छान दिसतो, खायला सुद्धा चांगला असतो. चवीनुसार मीठ घालून घेत आहे. हळद पावडर घालते अर्धा चमचा. हळद पावडर तेलावरती थोडीशी परत परत करून घ्यायची, त्यामुळे त्याचा कलर छान उतरतो. हिरवी मिरचीचा वापर केलाय त्यामुळे लाल तिखट आपण याच्यामध्ये वापरणार नाहीये. आणि तशीही या तुपाच्या कढीमध्ये लाल तिखट नसतो, हिरव्या मिरचीचीच ही कढी बनते. आपण जे ताक म्हणजे दही मिक्स करून घेतलं होतं बेसन, ते सर्व घातलेलं आहे याच्यामध्ये. गॅसची फ्लेम इथे हाय आहे. आता मोठ्या गॅसवरती सतत चालवत आपल्याला हे सर्व असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता एकीकडे कढी शिजत आहे छान प्रकारे. तर आता पकोड्याची तयारी करूयात. पकोडे बनवायसाठी मी इथे दीड वाटी बेसन, त्याला अर्धी वाटी रवा घातलेला आहे. बारीकवाला रवा घालायचा. मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट घातलेली आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या, त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं असं मिक्सरला फिरून घेतलं होतं. आता थोडं थोडं पाणी घालून याचं एक बॅटर तयार करूयात. आता या पकोड्यांचं हे जे सारण असेल ते जास्त पातळसर नाहीये, बघू शकता तुम्ही, हे आपल्याला दाटसरच ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे याला दहा मिनिटांसाठी साईडला ठेवूयात. म्हणजे काय होईल, रवा छान असा फुलला जाईल. चवीनुसार मीठ घातलंय आणि थोडंसं बेकिंग सोडा. सोडा घातल्यानंतर हलक्या हाताने मिक्स केलं आणि मस्त गरमागरम तेलामध्ये आता हे पकोडे आपण तळून घेऊयात. बघू शकता तुम्ही, मी छान अशा मीडियम साईजमध्ये पकोडे तळते, अगदीच छोटे नाही आणि अगदीच मोठेही नाही. चमच्याने सोडू शकता किंवा मग हाताने सोडलं तरीही चालेल. या पकोड्यांमध्ये आपण बारीक रवा वापरलाय, त्यामुळे आतमध्ये ते छान असे जाळीदार रवाचे पकोडे बनतात, खायला सुंदर लागतात, खूप छान असे क्रिस्पी बनतात बघा. आणि काहीच याच्यामध्ये कांदा, मिरची किंवा असं काहीच घातलेलं नाहीये, पत्ताकोबी, आलू वगैरे. असे प्लेनच हे पकोडे असतात जे कढीमध्ये जातात.
खूप छान चवीचे पकोडे बनवून तयार झालेले आहेत. कढीची इथे कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट आहे. छान मस्त अशी शिजवून घेतलेली आहे आपण कढी मंद गॅसवरती. एक उकडी येईपर्यंत कढी हाय फ्लेमवरती शिजवायची, नंतर गॅस मंद करायचा. पकोडा मी इथे तोडून दाखवलेला आहे तुम्हाला, किती छान आतपर्यंत त्याच्या जाळी आलेली आहे. परफेक्ट असे पकोडे बनलेले आहेत. तर चला कढीमध्ये सोडून घेऊयात. आता इथे मी संपूर्ण पकोडे कढीमध्ये नाही घालणार, जेवढे आत्ता खायचे आहेत तेवढेच घालायचे, नंतर आपल्याला ज्यावेळेस खायचे आहेत त्यावेळेस घालायचे. एक तडका देऊयात. तर तडक्यासाठी मी इथे तूप गरम केलं होतं. अर्ध तूप अर्ध तेल घेतलं तरीही चालेल. थोडेसे मोहरी आणि जिरं घातलंय. तीन लाल मिरच्या घातल्या आहेत, वाळलेल्या लाल मिरच्या. कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत. हिंग घालायचं असेल तर घालू शकता या स्टेजला, नाहीतर आपण सुरुवातीला कढीच्या तडक्यामध्ये हिंग घातलेलाच आहे. थोडीशी लाल मिरचीची पावडर घातली जेणेकरून तडक्याला कलर सुंदर येईल. आणि आता हा मस्त असा तडका आपल्या गरमागरम कढी पकोड्यांवरती घालूयात. कोथिंबीर घातली आहे वरतून, काय भारी दिसतंय. खूप छान दाटसर मस्त अशी कढी, सोबतच सुजीचे पकोडे, अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे. तुपाची कडी़ भारी लागते, एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि कढी बघा जास्त पातळ नाही ठेवायची. कढी पकोडे बनवताना कढी कधीही थोडीशी दाटसर असली पाहिजे. आपण वापरलेलं बेसनाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. दह्यामध्ये जे आपण बेसन मिक्स केलं होतं ते. आता ही कढी पकोडे तुम्ही भातासोबत खा किंवा मग पोळी पराठ्यासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप भारी लागते. मला तर हे तसेच खायला आवडतात, खूप छान लागतात. पकोडे एकदम सॉफ्ट स्पंजी झालेले आहेत आणि कढी तर विचारूच नका, काय स्वाद आला होता कढीला, खूप छान. तुम्ही एकदा नक्की बनवा म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल. तर आज मी हे कढी पकोडे सर्व केलेले आहेत भातासोबत. भातासोबत खूप छान लागतात. जिरा राईस बनवा किंवा प्लेन भात बनवला तरीही चालेल. काही टमाटर कांदा असं सलाद दिलंय. पापड जरूर द्यायचा जर तुम्हाला आवडत असेल तर. पापड खूप छान लागतो या थालीमध्ये. आणि मस्त अशी इन्स्टंट सोपी साधी हलकी फुलकी अशी थाली बनवून तयार झाली. कढी पकोडे आणि जिरा राईस खूप छान कॉम्बिनेशन आहे. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली तर प्लीज लाईक आणि शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.